शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या आंब्याला आता मोहर जो आहे तो फुटायला सुरुवात झालेली आहे आणि हा मोहर अशा पद्धतीनं थोडंसं जवळून जर आपण पाहिलं तर आणखीनही ही जी आहे ती ही परिस्थिती बऱ्यापैकी आहे. हा आता उमलण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे अशा पद्धतीने उमलण्याच्या अवस्थेमध्ये आता हळूहळू जाणार आहे आणि हा उमलून जे आहे ते याच्यामध्ये छोट्या छोट्या जे आहे ते एकदम बारीक बारीक जे आहे ते कैरा तिथून जे आहे ते पुढं लागायला जे आहे ते सुरुवात होणार आहे. तर आंबा पिकामध्ये आपण दरवर्षी जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी आपण आंब्याच्या झाडाच्या आस जवळून जाताना असा तडतड तडतड आवाज येतो, तर तो त्या मँगो हॉपरचा असतो. ही एक प्रकारची रसशोषक कीड आहे. आणि दुसरा विषय, आंबा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रसशोषक कीड, फुलकिडे, थ्रिप्स आपण त्याला म्हणतो, मग ते पिवळ्या रंगाचे असतील किंवा काळ्या रंगाचे, या दोन्हीचा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो. आणि ह्या किडी ज्या आहे ह्या सगळ्या ह्या मोहरामध्ये असतात आणि इथं त्या रसशोषण करत असतात आणि त्यांच्या रसशोषण क्रियेमुळं इथं जे आहे ते हे पुढं जी काही लागणारे जी काही इथं आंबे असतील, कैरे असतील, तर त्याच्या ह्याच्यावर विपरीत परिणाम होतो. दुसरा विषय, त्यांच्या रसशोषण केल्यामुळं इथं काळसरपणा म्हणजे इथं जे काही आतमधला अन्नरस आहे ह्याच्यातला तर तो बाहेर यायला चालू होतो आणि त्याच्यावर हवेतली काळ्या रंगाची बुरशी वाढून जे आहे ते तिथं हे काळसरपणा सुद्धा बऱ्यापैकी येतो. ही पानांवर पण होतं आणि मोहराच्या तिथेही होतं. दुसरा विषय, याच ह्याच्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा सुद्धा कधी कधी प्रादुर्भाव होतो. बऱ्यापैकी ह्या ह्याच्यामध्ये पावडरी मिड्यू नावाचा जो काही रोग आहे तर अशी पूर्ण हे पांढरुकी अशी ही पावडर ह्याच्यावर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या काड्यांवर वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये येते आणि अशा ठिकाणी हा सगळा जो आहे तो मोहर नष्ट होऊन जातो, मोठ्या प्रमाणामध्ये तिथं गळ होते. तर ह्याचं प्रतिबंधात्मक व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं एक फवारणी आपल्याला घेणं आवश्यक आहे. तर आता सद्यस्थितीत लागलेला मोहर गळू नये, तो व्यवस्थित टिकून राहावा आणि कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता किंवा झाल्यामुळं जे काही होणारं पुढचं नुकसान आहे ते टाळण्याच्या अनुषंगानं आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची आंतरप्रवाही जी आहे ती फवारणी घेणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण रसशोषक कीड, आता रसशोषक कीड आपल्या आंब्यामध्ये आहे अथवा नाही हे तर हे कसं पाहायचं, तर आपला मोबाईल व्यवस्थित असा बनियनला व्यवस्थित स्वच्छ करून, रुमाला स्वच्छ करून जे आहे ते असा घ्यायचा आणि ह्या डिस्प्लेवर जे आहे ते अशा पद्धतीनं मोहर जो आहे तो असा आपण आदळून जो आहे तो घ्यायचा आहे. आपण जर बघितलं, हा आदळून घेतल्याच्या नंतर जर झूम करून इथं जर तुम्ही बघितलं तर बघा हो का, हे जे काही हे हे काळ्या रंगाचे असतील किंवा हे पिवळ्या रंगाचे जे काही आपल्याला आता उडून गेले ते हो का, इथं बाजूला आता हे काळी थ्रीप जे आहे ते आपल्याला ह्या डिस्प्लेवर चाललेले दिसत आहेत. झूम करून घ्या ते, असंच इकडंच असं दिसत आहे का, दिसेल का?
हे इथं तर अशा प्रकारच्या किडी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे डोळ्यांना आपल्याला दिसतात. आता जरी कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल तर हे अशा पद्धतीने आपण ह्याच्यावर मारल्याच्या नंतर आपल्याला हे डिस्प्लेवर ते दिसतं. आणि मग हे अशा प्रकारचे थ्रिप्स जे आहेत तर त्यांचं व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. तर त्या अनुषंगानं आपण मार्केटमध्ये थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के व्हेटेबल ग्रॅन्युल नावाने एक कीटकनाशक निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं भेटतं. तर फवारणी करताना ह्याची काळजी ही घेणं गरजेचं आहे की तुमच्या ह्या मधमाशीसाठी हे तसं घातक ह्याच्यातलं कीटकनाशक आहे. त्याच्यामुळं फवारणी करत असताना आपण आंबा पिकावर शक्यतो सकाळी सकाळी लवकर फवारणी करणं गरजेचं आहे किंवा सायंकाळी या वेळेमध्ये म्हणजे एक पाच वाजेच्या नंतर फवारणी जी आहे ते करणं गरजेचं आहे. तर आपण थायमिथॉक्झाम म्हणजे ॲक्टरा या नावाने येणारं जे काही ते कुठल्याही कंपनीचं आपण घेऊ शकतो. तर पंधरा लिटरच्या पंपाला आपण ते आठ ते दहा ग्रॅम या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. दुसरा विषय, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये त्या अनुषंगानं डायफेकोनाझोल नावाचं एक आंतरप्रवाही बुरशीनाशक भेटतं. तर त्याचं सुद्धा आपण जे आहे ते फवारणी इथं करायची आहे. तर ते घेत असताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपामध्ये पंधरा मिली या प्रमाणात आपण घेऊ शकतो. किमान दहा ते पंधरा मिली या प्रमाणात आपल्याला ते घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर वीस टक्क्यातलं बोरॉन जे आहे ते आपण इथं लागलेली फळं जे आहेत तर ते गळू नयेत त्या अनुषंगाने जे आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. तर वीस टक्क्यातलं बोरॉन घेत असताना आपण पंधरा लिटरचा जो काही आपला पंप आहे तर त्याच्यामध्ये आपण ते किमान बारा ते पंधरा ग्राम या पद्धतीनं घ्यावं. आणि सोबतच मोठ्या प्रमाणामध्ये जर फळगळ त्या ठिकाणी होते असा जर आपला अनुभव असेल तर अशा ठिकाणी बाहेरचं प्लॅनोफिक्स नावानं एक संजीवक येतं, तर त्याचा वापर आपण पंधरा लिटरच्या पंपाला अडीच ते तीन मिली या पद्धतीनं जर केलं आणि जर व्यवस्थित फवारणी जर केली तर निश्चित हे जे काही ह्याच्यामध्ये येणाऱ्या उपद्रवी किडी असतील किंवा अन्न इथं जे काही व्यवस्थापन तिथं करायचं आहे तर ते आपण ह्या फवारणीच्या माध्यमातून करू शकतो आणि आपल्या लागलेला जो काही मोहर आहे त्याचं आपण संरक्षण जे आहे ते करू शकतो. मी परत एकदा दाखवेन.
तर मग जे काही आपल्याला दाखवायचं होतं तर थ्रिप्स कशा पद्धतीने इथं दिसतात बघा, हे च्या खाली ते गेलेलं आहे. इथं जर आपण बघताय हे पिवळसर जे काही चाललेलं आहे ना, तर हे मित्रांनो थ्रिप्स आहेत. तर आम्ही हे आता जसं डिस्प्लेवर आपण हे करायला सांगितलं त्याप्रमाणे हे केलेलं, तर हे थ्रिप्स आपण आहेत का नाही हे पाहू शकतो. अशा पद्धतीनं आपण हे आंब्याचा जे मोहर आहे ते अशा पद्धतीनं जर डिस्प्लेवर घेतला आणि तुम्ही जर हे केलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळ्या रंगाची थ्रिप्स जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये निदर्शनास येते.